घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
बोर्डवेवरून ओसरगावला जोडणारा खासकीलवाडी येथील साकव जीर्ण झाल्याने धोकादायक बनला होता. या साकवावरून जिल्हा परिषद शाळांमधील मुलांची तसंच ग्रामस्थांची रहदारी सुरू असते. मात्र लोखंड गंजल्यामुळे आणि साकवावरील सिमेंट कॉन्क्रीटच्या प्लेट तुटल्याने साकव पूर्ण जीर्ण झाला होता. याबाबत ग्रामस्थांनी आवाज उठवून साकव दुरुस्त करण्याची मागणी केली होती. याची दखल घेऊन ओसरगाव सरपंच सुप्रिया संतोष कदम यांनी विद्यार्थ्यांची आणि ग्रामस्थांची अडचण समजून घेतली आणि ग्रामपंचायत अधिकारी युवराज बोराडे यांच्यामार्फत ग्रामपंचायत निधीमधून निधी मान्य करून साकवाची दुरुस्ती करून घेतली. त्यामुळे आता साकव ये जा करण्यासाठी सुस्थितीत आला आहे. याबाबत ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या वतीने सरपंच सुप्रिया कदम यांचे आभार मानण्यात आले. साकव सुस्थितीत आल्याने मुलांना आणि ग्रामस्थांना शाळेसाठी आणि इतर कारणासाठी ये जा करणे आता सोयीचे झाले आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.